नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित लोखंडे, कृषिराज्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या शेवग्याला आज खरड छाटणी करून 2 महिने पूर्ण झालेले आहेत. तर अशा प्रकारे शेवग्याची कंडिशन आहेत. यानंतर आपण आता एक स्टंप ठेवून या ठिकाणाहून 3 फुटावर आपण शेवग्याची छाटणी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या शेवग्याची कंडिशन आहेत. नंतर आपण आता खताचा बेसल डोस आपण काय करणार आहोत, या दोन्ही ठिकाणी असे खड्डे खांदून त्यामध्ये शेणखत, कोंबड खत व थोडा बेसल डोस आपण भरणार आहोत. अशा प्रकारे आपल्या शेवग्याची कंडिशन. तर अति पाऊस झाला या ठिकाणी, त्यामुळे शेवग्याचे काही काही ठिकाणी असे लहान लहान फुटवे आलेले जळून गेले होते. त्यानंतर अशा प्रकारे काही फुटवे राहिलेले आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. शेवगा आणि पाऊस हे नातच वेगळ्या प्रकारचं आहे. शेवग्याला जास्त पाऊस चालतच नाही, त्यामुळे अशी अशी काही बागेची कंडिशन झालेली आहेत. हे बघू शकता, काही काही ठिकाणी खूपच म्हणजे जवळजवळ 1 महिना शेवगा लेट झालेला आहे. ही बघा, हे झाड आणि हे झाड किती अंतर राहिले या ठिकाणी. आता हा पूर्णतः 1 महिना लेटच गेलेला आहे शेवगा. जे आता काही झाडं मोठी राहिल्यात त्यांची आपण छाटणी करणार आहोत. या ठिकाणाहून आपण छाटणी करणार आहोत 3 फुटावरून, आणि यातील एक स्टंपच ठेवणार आहोत आपण, जेणेकरून अजून फुटवे होतील त्याचे. अशा प्रकारे आपल्या शेवग्याची कंडिशन आहे. जर एकसारखा शेवगा आला असता तर आता ही साईज असते आपल्या शेवग्याची, पण अति पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले शेवगाची. बघा इथे पहा, तरी आपण त्याला 2 वेळा आपण बुरशीनाशकच्या ड्रंचिंग केल्या होत्या, 2 ते 3 वेळा, त्याच्यामुळे काही शेवगा तरी आता ह्या कंडिशनला आहे. इथे बघू शकता तुम्ही, आज फुटो होतो याला एक निघतो इथं. तर अशा प्रकारे आपल्या शेवग्याची बाग स्टँडिंग आहेत सध्या. जवळजवळ 2.5 एकरापैकी 1.5 एकर बाग ह्या स्टेजला आहे आणि 1 एकर बाग ह्या स्टेजला आहे. खाली ह्या स्टेजला बाग राहिलेली आहे आपली. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण पुढील व्हिडिओमध्ये शेवग्याची छाटणी व शेवग्याचे खत व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. तर अशाच माहितीसाठी कृषिराज्य या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.